जय श्रीराम मित्रांनो, उद्याच रामनवमी आहे. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, सर्वांचं पुराण कथा या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आज पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी श्रीरामनवमीच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा विधीपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी तुमच्या जीवनात सुख समृद्धी वर्धक ठरू शकतात. पहा कोणत्या गोष्टी आहेत. तर बघा, उद्याच रामनवमी आहे आणि रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावर राहते. या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतीलच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतील, ज्याचे घरात सुख समृद्धी येते, धनसंपत्ती वाढते. तर बघा, कोणत्याही राम मंदिरामध्ये या मंत्राचा 108 वेळा जप करावा. श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य श्री राम श्री राम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, ते खूप शुभ असेल. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करा, ते खूप शुभ असेल. तर अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे की रामनवमीच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.